तुम्ही छोटे छोटे जरी तुम्ही उद्योगाची जरी निर्मिती केली तर तुम्ही मोठे भविष्यातील मोठे उद्योजक होऊ शकता. नमस्कार, मी Pushpavati More, Pushpavati More ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मित्रांनो, आजचा माझा व्हिडिओचा टॉपिक आहे की आजचे तरुण आणि तरुणी ह्या कुठल्या दिशेला चालले, तर ह्या विषयावर मी आजचा संपूर्ण माझा व्हिडिओ आहे. मला असं वाटतं की आपण माझा व्हिडिओ हा पूर्ण आणि आवर्जून बघा, आपल्याला नक्कीच लक्षात येणार आहे की आपल्याला भविष्यामध्ये काय करायचं आहे. आजकाल जर तुम्ही बघायला गेले तर सगळ्या मुलांचा जर कल असेल तर तो IT क्षेत्राकडे. सगळ्यांचं फक्त एकाच गोष्टीवर लक्ष आहे, ते म्हणजे की मला जास्तीत जास्त पॅकेज कुठे मिळणार, कुठल्या कंपनीत मिळणार, तर मग मी तिथे जॉबला जाणार. मग त्याच्यासाठी मुलं अगदी देश सोडून विदेशाकडे जायला सुद्धा तयार असतात. तर याचा दुष्परिणाम तुमचा लक्षात येतोय का? बघा, आपण ग्रामीण भागामध्ये लहानाचे मोठे होतो, शिकतो, सवरतो, सगळ्या गोष्टी आपण करत असतो आणि ते करत असताना आपल्या ग्रामीण भागामध्ये आपण जिथं आहोत त्या परिसरामध्ये आपल्याला काही करता येईल का, किंवा आपण सेल्फ इंडिपेंडंट किंवा आपण जे म्हणता येईल की आपण स्वतः उद्योजक होऊ शकतो का? मग त्याच्यासाठी तुम्हाला मोठाच उद्योजक व्हायचं आहे हा दृष्टिकोन न ठेवता तुम्ही एक छोटा उद्योजक होऊ शकता का? का तुम्हाला असं वाटत नाही आजच्या तरुण किंवा तरुणींना की आपण फक्त एखादी छोटी मोठी नोकरी, मग काही मुलांचा दृष्टिकोन असतो की मला सरकारी खात्यामध्ये जर छोटी मोठी नोकरी मिळाली म्हणजे माझं जीवनाचं सार्थक झालं, किंवा मला IT क्षेत्रामध्ये जसं मुंबई असेल, पुणे असेल किंवा मोठ्या मोठ्या सिटी असतील आपल्या देशातील, तर त्या तिथं जाऊन आपल्याला की मोठ्या पॅकेजचा जॉब आपल्याला कधी मिळणार याच्यावर सगळ्यांचं लक्ष असतं. पण एक विचार करा, आपण ज्या मातीमध्ये घडतो, आपण ज्या मातीमध्ये मोठे होत असतो, ती मातीमध्ये आपल्या त्या मातीचं ऋण आपल्यावर असतं. मग त्या मातीचं जर तुम्हाला ऋण फेडायचं असेल किंवा तुम्हाला सेल्फ इंडिपेंडंट व्हायचं असेल तर तुम्ही हा विचार करा ना की तुम्ही नोकर होण्यापेक्षा तुम्ही मालक कसे व्हाल, मग तुम्ही त्याच्यासाठी मालक कसे व्हाल, मग हा विचार देखील तुमच्या डोळ्यापुढे पाहिजे. जर तुम्ही ग्रामीण क्षेत्रात राहत असाल तर ग्रामीण क्षेत्रामध्ये तुम्ही ज्या परिसरात राहता तर त्या परिसरात तुम्ही अवलोकन करणं खूप महत्त्वाचं आहे. त्या परिसरामध्ये काय कमतरता आहे, आपण काय आणू शकतो, की आपण एवढं नॉलेज घेतलेलं आहे, आपण एवढं शहरी भागामध्ये जाऊन शिक्षण घेतलेलं आहे, मग त्याच्यासाठी आपण आपल्या ज्या परिसरात राहतो तो ग्रामीण भाग आपण ओसाड करायचा का बाहेर जाऊन? मग आपल्याला आपला परिसर, आपला ग्रामीण भाग समृद्ध करायचा आहे. मग त्याच्यासाठी आपल्याला स्वतः एक उद्योजक व्हायचा आहे आणि तो उद्योजक होत असताना आपण आपल्या उद्योजकतामधून इतरांना आपल्याला रोजगार निर्माण कसा करता येईल, म्हणजे आपल्यावर आपला स्वतःचा फायदा करून आपल्याला इतरांचा फायदा, इतरांसाठी रोजगार निर्मिती कसं करता येईल, हा उद्देश आपल्या आजच्या भारतीय देशामधील तरुण तरुणींच्या पुढे अजिबात नाही. त्याच्यामुळे काय होतं सर्रास कोणी उठलं का सगळ्यांचा एकच दृष्टिकोन असतो की मी MPSC करणार, मी UPSC करणार, मी कलेक्टर होणार, मी PSI होणार. अहो, नोकऱ्या तर करणारच सगळे. तुम्हाला माहिती आहे की UPSC MPSCचे फॉर्म दरवर्षी किती येतात, किती मुलं पास होतात. मग बाकीच्या मुलांचं काय होतं? बाकीचे मुलं डिप्रेशनमध्ये जातात, सहा सहा अटेम्प्ट देतात, पाच पाच अटेम्प्ट देतात. मग त्या 5 वर्षांचे, त्या 6 वर्षांचं जे तुमचं नुकसान झालेलं आहे ते नुकसान तुम्ही कसं भरणार? म्हणून तुम्ही तुमचं स्वतःचं स्किल ओळखा, स्वतःचं स्किल ओळखा. आपल्या परिसरामध्ये आपण काय करू शकतो. तुम्ही छोटे छोटे जरी तुम्ही उद्योगाची जरी निर्मिती केली तर तुम्ही मोठे भविष्यातील मोठे उद्योजक होऊ शकता. पण हा विचार तुमच्या मनात असतो का? तुम्हाला सेल्फ क्रिएशन करण्यावर तुमचा भर आहे का? तुम्हाला वाटतं का की आपण स्वतः काहीतरी निर्माण करू शकतो? बघा, देवाने प्रत्येकाकडे एक वेगवेगळी कला दिलेली असते, पण त्या कलेचा किंवा त्या गोष्टीचा आपण कधी स्वतः विचार करतो का? आजच्या तरुण आणि तरुणींचं नेमकं काय चुकत आहे? तर हेच चुकतंय की तुम्ही शिक्षण घेता पण तुमचा जो प्रवाह आहे तुम्ही स्वतःवर फोकस करत नाही, तुम्ही स्वतःचं अध्ययन करत नाही. आधी स्वतःचं अध्ययन करायला शिका, म्हणजे तुम्हाला कळणार आहे की आपल्यामध्ये काय आहे, आपण काय करू शकतो, आपल्याला काय करायला पाहिजे. म्हणजे तुम्हाला ह्या वयामध्ये जर योग्य गायडन्स मिळालं तर तुम्ही नक्कीच तुमची दिशा ही योग्य तऱ्हेने जाणार आहे. तुम्हाला माहिती असेल की आपल्या भारताचे माननीय जे पंतप्रधान आहेत तर ते जे आता जे नवीन पोरं स्टार्टअप करतायत, जे स्टार्टअप टाकतायत, तसे स्टार्टअप असतील, आपल्या भारत देशाचे जे माननीय पंतप्रधान आहेत तर ते आत्ता सध्याच्या स्थितीमध्ये जे गेमर लोक आहेत, जे गेम बनवतात, अशा जे नवीन तरुण आहेत तर यांच्याजवळ जाऊन त्यांना भेटले, त्यांना उत्तेजित केलं, त्यांना प्रोत्साहन दिलं. का की त्यांना माहिती आहे की हा भविष्यामध्ये खूप मोठा व्यक्ती होणार आहे आणि आजच्या देशाला, आजच्या आपल्या महाराष्ट्राला त्याची गरज आहे. की सगळेजण फक्त पॅकेजकडे पाहतायत, सगळेजण फक्त स्पर्धेकडे पाहतायत आणि एक दुसरी दिशा आहे अजून परत एक की ज्याला आपण नीट म्हणतो, की सगळ्यांचा कल तिकडंच आहे की मला डॉक्टर व्हायचं आहे. हो, तुम्हाला माहिती आहे की आज आत्ता घडीला भारतामध्ये 25 लाख मुलांनी नीटचा फॉर्म भरलेला आहे आणि त्याच्यातनं फक्त 1 लाख मुलं हे सिलेक्ट होणार आहेत किंवा 1 लाख मुलांसाठी व्हॅकन्सी आहे डॉक्टर होण्यासाठी किंवा नीट क्वालिफाय केल्यानंतर त्यांना शिक्षण, वैद्यकीय शिक्षण घेण्यासाठी. मग विचार करा, 1 लाख मुलांना ऑपॉर्च्युनिटी आहे, म्हणजे राहिलेले 24 लाख आहेत. मग हे 24 लाख मुलांनी पण खूप एफर्ट्स घेतले, मग त्यांचे एफर्ट्स घेऊन त्यांना काय पदरात आलं? मग ते परत आणखी पुढचा ॲटम देणार नीटसाठी देखील. जसं स्पर्धा परीक्षेला होतं आहे तसं नीटच्या स्पर्धेला होतं आहे. पण तुम्ही हा विचार करत नाही की माझं एक वर्ष वाया गेलं. समजा तुम्ही, मी असं म्हणणार नाही की तुम्ही नीट देऊ नका, तुम्ही स्पर्धा परीक्षा घेऊ नका, पण एकदा बघा, एकदा बघा आणि त्याच्यानंतर वारंवार तुमचा जो मूल्यवान कालावधी आहे, कारण की वेळ हा कोणासाठी थांबत नाही आणि एकदा गेलेला वेळ आपल्याला परत आणता येत नाही. मग जर तुम्हाला तो वेळ तुमचा जर सार्थकी लावायचा असेल किंवा भविष्यामध्ये तुम्हाला त्या वेळेचा सदुपयोग करायचा असेल तर एकदाच बघा, तुम्ही नीट द्या, स्पर्धा परीक्षा द्या, सगळ्यांकडे तुम्ही करा. माझं म्हणणं नाही, मी ते म्हणणार नाही, कारण की मला देखील दोन मुलं आहेत, एक मुलगा आणि एक मुलगी. माझं त्या बाबतीत अजिबात दुमत नाही, पण माझं एक म्हणणं आहे की तुम्ही एकदा बघा, एक वेळेस बघितल्यानंतर तुम्हाला नक्कीच कळणार आहे की आपण आता काय करायला पाहिजे. मग अशा कालावधीमध्ये तुम्हाला छोटे छोटे जे उद्योग आहेत त्या उद्योगांकडे तुम्हाला वळायचं आहे. IT क्षेत्रात असेल, आता जर तुम्ही IT क्षेत्रातले पोरं असाल, तुम्ही शिकलेले असाल तर तुम्ही नवीन स्टार्टअप करू शकता. तुम्ही एखादं व्यावसायिक प्रशिक्षण घेतलं असेल तर तुम्ही छोटा मोठा उद्योग करू शकता, किंवा तुम्ही जर दुसरं कुठलं असेल तर तुम्ही त्या क्षेत्रातलं, म्हणजे तुम्ही ज्या क्षेत्राला धरून जे तुम्हाला अवेलेबल असेल, जे स्किल असेल तर त्याचा उपयोग तुम्ही करू शकता. आता वेगवेगळे स्किल असतात, आता एवढे स्किल मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार नाही, पण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की तुम्हाला काय करता येतं, तुम्हाला काय वाटतं आणि तुम्ही त्याच्यामध्ये प्रोग्रेस करू शकता. म्हणजे तुमचा आत्मविश्वास त्या गोष्टीमध्ये आहे, ती गोष्ट करायला काहीच हरकत नाही. तुम्हाला माहिती असेल आपल्या देशामध्ये असे खूप असे उदाहरणं होऊन गेले की ते लोक प्रत्यक्षामध्ये छोटे होते, पण ते आज देशावर राज्य करत आहेत म्हणण्यापेक्षा देशातील ते एक नंबरचे श्रीमंत व्यक्ती होऊन गेले. आता मी नाव सांगणार नाही, पण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहेत असे परिचित लोक जे आपल्या देशात आज त्यांना खूप सन्मानाने त्यांच्याकडे पाहिलं जातं. मग त्यावेळेस आपल्याला वाटतं, अरे वा, आपण असे का नाही होऊ शकत, आपण असे नाही, आपण त्यांच्यापेक्षा बेटर होऊ शकतो, हा विचार आपल्या मनात पाहिजे. कारण की समोरच्यासारखं आपण होण्यापेक्षा आपण अजून वेगळं कसं होता येईल, आपल्याला मोठं व्यक्ती कसं होता येईल. मग बघा, ज्या वेळेस तुम्ही एक उद्योजक व्हाल किंवा तुम्ही एक मोठा व्यक्ती व्हाल तर तुमच्याकडे जगाचा बघण्याचा दृष्टिकोन, परिसराचा बघण्याचा दृष्टिकोन हा सगळा बदललेला असतो. पण जोपर्यंत तुम्ही ह्या ॲटमवर ॲटम देत राहणार किंवा तुम्ही फक्त प्रॅक्टिकल विचार न करता तुम्ही फक्त ह्या गोष्टी वेगाने वाहत राहणार की फक्त तुम्ही स्पर्धेच्या मागे पळत राहणार, तर मला असं वाटतं की तुम्ही जर स्पर्धेच्या मागे पळत राहिले तर तुम्ही खूप मागे पडणार. कारण की स्पर्धा ही खूप मोठी आहे आणि आपल्याला अशा स्पर्धेमध्ये जर टिकायचं असेल तर आपलं डोकं आपल्याला क्रिएटिव्ह माइंडने आपल्याला विचार करणं खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्ही आज क्रिएटिव्ह माइंडने विचार केला नाही, तुम्ही स्वतः क्रिएटिव्ह जर झाला नाही, तर मला असं नाही वाटत की तुम्ही भविष्यामध्ये प्रोग्रेस करू शकता. आणि मग शेवटी असं होतं की तुमचा कल हा डिप्रेशनकडे वळतो. मग ह्या सगळ्या गोष्टींकडे न वळता जर तुम्ही इतर देशांचा विचार केला, इतर देशातील मुलं जसे 5 वर्षाचे होतात तेव्हापासून त्यांना क्रिएशन कसं करायचं हे शिकवलं जातं. प्रत्यक्ष व्यवहारामध्ये जगण्यासाठी तुम्हाला काय करता येईल हे जर शिकवलं जातं, तर आपल्या भारतासारख्या विशालकाय देशामध्ये जे आपल्याकडे खूप साधनसामग्री आहे, आपल्याकडे आपण खेडी म्हणतो, आपण ग्रामीण भाग म्हणतो, पण आपल्या ग्रामीण भागामध्ये जे सोनं दडलेलं आहे किंवा जो खजिना दडलेला आहे त्याच्याकडे एकदा फिरून बघण्याची गरज आहे. कारण सगळ्यांचा कल शहराकडे दिसत आहे आणि सगळ्यांची गर्दी शहराकडे होत आहे आणि त्याच्यामुळे असं होते की खेड्यातलं जे सोनं आहे किंवा खेड्यातला जो दागिना आहे किंवा जो खजिना आहे तो जर तुम्ही खोलला ना, तर जो आपला पूर्वीचा भारत होता, ज्याला म्हटलं जायचं सुवर्णनगरी, म्हटलं सोन्याचा धूर आपल्या देशातनं व्हायचा, तो तो प्रत्यक्षात सोन्याचा धूर नव्हता, तर आपल्या ग्रामीण भागामध्ये जे सोनं पिकत होतं त्याच्यावर लोकांचा कल होता. तर तुम्ही शेतीमध्ये देखील प्रोग्रेस करू शकता. तुमच्याकडे सगळ्या तुम्ही नवीन टेक्नॉलॉजी वापरून तुम्ही कृषीच्या संदर्भात देखील क्रांती करू शकता आणि आपला मुळात आपला देश शेतीप्रधान म्हणून ओळखला जातो. म्हणून तुम्ही फक्त शेती नाही, शेतीला पूरक व्यवसाय देखील तुम्ही करू शकता. असे वेगवेगळे व्यवसाय तुम्ही करून तुम्ही एक चांगले उद्योजक होऊ शकता, एक चांगले व्यावसायिक होऊ शकता. आत्ताच्या भाषेमध्ये म्हणायला गेलं तर तुम्ही एक आंत्रप्रनर चांगले होऊ शकता. खूप साऱ्या गोष्टी आहेत, कारण की आत्ताच्या पोरांचा, मुला मुलींचा, तरुणींचा कल फक्त पॅकेजकडे आहे किंवा स्पर्धा परीक्षेकडे आहे. तर मला असं वाटलं की मी परिसरातला जो विषय पाहिला तो विषय आजच्या व्हिडिओच्या मांडण्याचा प्रयत्न केला. जर तुम्हाला माझ्या व्हिडिओतून काही प्रेरणा मिळत असेल किंवा माझे हे दोन शब्द जर तुमच्या काही कामात येत असतील, तर मला असं वाटतं की माझा हा व्हिडिओ सार्थकी लागेल. आणि मुलांनो, जागे व्हा. आजची जी तरुण पिढी आहे त्यांनी जागृत होण्याची गरज आहे की तुम्ही आपल्या ग्रामीणला ओसाड न करता ग्रामीण भागातच तुम्ही उद्योजक निर्मिती करू शकता. हा विचार डोक्यात ठेवा. एवढंच मला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.